पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कोल्हापूर महानगरपालिकेत प्रशासकाच्या आडून महायुती सरकारने केलेल्या मनमानी व भ्रष्ट कारभाराचा पंचनामा आमदार satej patil, आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार ऋतुराज संजय पाटील यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषदेत केला. यावेळी आमदार satej patil यांनी शहरातील खड्डेमय रस्ते, अस्वच्छता, कचरा व्यवस्थापनातील अपयश, भ्रष्टाचार, टक्केवारी आणि शेकडो कोटींच्या खर्चानंतरही झालेला निकृष्ट विकास यांचा पर्दाफाश केला. प्रशासकराजमुळे कोल्हापूर शहराची दुर्दशा झाली असून याला थेट महायुती सरकारच जबाबदार आहे. त्यामुळे 15 जानेवारी काँग्रेसच भारी ठरणार असा विश्वास व्यक्त केला. यावेळी राजेश लाटकर, दौलत देसाई, सूर्यकांत पाटील, बुद्धी हाळकर, आनंद माने, माजी महापौर वंदना बुचटे, जयश्री सोनवणे, स्वाती येवलुजे, शोभाताई बोंद्रे यांच्यासह हरिदास सोनवणे, भारती पवार, सरलाताई पाटील, भरत रसाळे, बाळासाहेब सरनाईक, वेदवती मोहिते आदी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, कोल्हापूर.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.